चांदूर बाजार नगरपरिषद निवडणुकीचा रंग आता अधिकच गडद होत चालला आहे. भाजप, काँग्रेस, प्रहार आणि इतर पक्षांमधील थेट चार कोणांची लढत रंगणार असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. एकीकडे कार्यकर्त्यांची मोर्चे बांधणी, दुसरीकडे मतदारांची चाचपणी आणि मधोमध विकासाचे आश्वासनांचा पाऊस. या निवडणुकीत राजकारण नव्हे तर विकासाची लढत होईल का? चांदूर बाजार नगरपरिषद निवडणुकीचं वातावरण दिवसेंदिवस तापत चाललं आहे. भाजप, काँग्रेस, प्रहार आणि इतर स्थानिक पक्षांनी मैदानात जोरदार तयारी सुरू केली आहे. सर्वच पक्षांनी स्थानिक कार्यकर्त्यांच्या बैठका, प्रचार नियोजन आणि रणनीती ठरवण्यासाठी हालचाली वेगवान केल्या आहेत. मागील 5 वर्षाच्या कामगिरीचा हिशोब मतदार आता बारकाईने घेत आहेत. पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि तरुणांसाठी रोजगार हे मुद्दे यावेळी मतदारांच्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहेत. अनेक प्रभागांमध्ये स्वतंत्र उमेदवारही रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत, ज्यामुळे समीकरण आणखी गुंतागुंतीची बनली आहे. काही पक्षांतर्गत मतभेद आणि उमेदवारीवरून नाराजीची चर्चा सुद्धा सुरू आहे. यंदाची निवडणूक तिढीची नव्हे तर चौफेर लढत ठरण्याची चिन्ह आहेत. प्रत्येक मत निर्णायक ठरू शकतो आणि मतदार नव्या चेहऱ्यांकडे आकर्षित होत असल्याचं चित्र दिसत आहे. जनतेत एकच चर्चा, यावेळी राजकारण नव्हे तर खराखुरा विकास होणार का? येत्या काही दिवसात उमेदवाराची घोषणा आणि प्रचार मोहिमा यामुळे निवडणुकीचं तापमान आणखी चढणार आहे.